सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. श्रीगोंदा तालुक्यातून 17 वर्षीय अल्पवयीन मुलीचं अपहरण करणाऱ्या आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं गुजरात राज्यातील सुरत इथं पकडलंय. निलेश उर्फ सोन्या अशोक सावंत असं आरोपीचं नाव असून त्याला आणि अपहरण झालेल्या मुलीला बेलवंडी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. कत्तलीसाठी गोवंशीय जनावरं घेऊन जाणारा पिकअप नगर तालुका पोलिसांच्या पथकानं नगर तालुक्यातील जांब गावच्या शिवारात पकडला आहे. ही कारवाई 15 ऑक्टोबर रोजी रात्री 8:30च्या सुमारास करण्यात आली असून यावेळी 3 जर्सी गायींची सुटका करत दोघांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारनं जाहीर केलेलं पॅकेज फसवं असल्याचा आरोप करीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे राज्यभर काळी दिवाळी साजरी करून निषेध नोंदवण्यात आला आहे. कर्जत इथं प्रांताधिकारी कार्यालयासमोर आमदार रोहित पवार यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. नगर तालुक्यातील गर्भगिरीच्या डोंगरांमध्ये विविध औषधी वनस्पतींचा खजिना आढळतो. तालुक्यातील वन विभागाचे 6,500 हेक्टर क्षेत्र तसंच आर्मीचे 1200 हेक्टर क्षेत्र तर खाजगी डोंगर रांगा मोठ्या प्रमाणात आढळतात. डोंगर रांगांनी दुर्मिळ अशा विविध औषधी वनस्पती आढळून येतात, परंतु डेव्हलपमेंटच्या नावाखाली बेसुमार होत असलेल्या झाडांची कत्तल औषधी वनस्पतींच्या मुळावर उठली आहे. बिनपगारी आणि फुल अधिकारी अशी एक म्हण मराठीत प्रचलित असून अगदी याचप्रमाणे सध्या मुलखा वेगळ्या शनिशिंगणापूर गावाची आणि तेथील शनैश्वर देवस्थान कारभाराची अवस्था झाली आहे. दिवाळी सणाच्या तोंडावर नव्यानं कारभार पाहत असलेल्या कार्यकारी समितीनं कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस आणि पगार देण्याची तयारी केली खरी, मात्र गावातील युको बँकेनं औरंगाबाद उच्च न्यायालयाच्या आहे ती स्थिती ठेवावी या आदेशाचं पालन म्हणून खात्यात रक्कम भरण्यास आणि काढण्यास विरोध केला आहे. बँकेच्या कायदेशीर निर्णयानं दस्तूर खुद्द शनिदेवाच्या सेवेतील कर्मचाऱ्यांवरच साडेसातीचा फेरा पडला आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया पुढील Batamya. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी महायुती सरकारनं जाहीर केलेलं पॅकेज हे फसवं असून या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून शुक्रवारी राज्यभर काळी दिवाळी साजरी करून सरकारचा निषेध करण्यात आलाय. तसंच शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 75,000 रुपये देण्याची आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. आमदार रोहित पवार यांच्या नेतृत्वाखाली मतदारसंघातील पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी आणि युवा वर्गाच्या उपस्थितीत काळी दिवाळी आंदोलन करण्यात आलं. यावेळी प्रांताधिकारी नितीन पाटील यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. दारी गाय म्हणजे सार्वत्रिक समृद्धी, कुटुंबातील व्यक्तींच्या आरोग्याला बळकटी असा आजोबांचा मूलमंत्र श्री क्षेत्र मढी येथील वर्षा संजय मरकड यांनी जपलाय. MBA शिक्षण पूर्ण झाल्यानंतर पुण्यातील मोठ्या नोकरीची संधी असतानाही वर्षा यांनी गोसंवर्धनाचा निर्णय घेतला. त्यातून मिळणाऱ्या शेण गोमूत्रापासून उपपदार्थ विक्रीचा व्यवसाय त्यांनी सुरू केला. तत्कालीन नगर नेवासा मतदारसंघाचे आमदार म्हणून शिवाजी कर्डिले यांनी सलग 3 वेळा प्रतिनिधित्व केलं. शुक्रवारी त्यांच्या निधनाचं वृत्त समजताच कर्डिले यांना मानणारे कार्यकर्ते शोक सागरात बुडाले. पूर्वी नगर नेवासा हा एकच विधानसभा मतदारसंघ होता. नेवासा तालुक्यातील सोनई, खरवंडी, चांदा हे 3 जिल्हा परिषद गट हे नगर तालुका मतदारसंघाला जोडलेले होते. 1995 साली तत्कालीन खासदार स्वर्गीय दादा पाटील शेळके यांनी विजयाताई कुटे यांना काँग्रेसची उमेदवारी आणली. त्यावेळी कर्डिले हे बुऱ्हाणनगरचे सरपंच होते. धोत्रे बोजडे दरम्यान कोळ नदीवरील पूल अतिवृष्टीमुळे वाहून गेला होता. त्याची फोटो स्टोरी देखील प्रसिद्ध करण्यात आली होती. त्याची सार्वजनिक बांधकाम खात्यानं दखल घेत नदीवर पुलाचं बांधकाम आता सुरू केलंय. नगरपंचायत निवडणुकीच्या प्रारूप मतदार याद्यांवर हरकती नोंदवण्याच्या शेवटच्या दिवशी शुक्रवारी मोठ्या प्रमाणावर हरकती दाखल झाल्या. शहरातील एकूण 17 प्रभागांत तब्बल 3992 हरकती नोंदवण्यात आल्या, तर अखेरच्या दिवशी 1284 एवढ्या विक्रमी हरकती नोंदवण्यात आल्या आहेत. या बातमीसोबत सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.